श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्याला बऱ्याच वेळा गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील त्रेपन्न अध्यायापैकी अठराव्या अध्यायाला इतकं महत्त्व का प्राप्त आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायकांसाठी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. काही ग्रंथांचे बावन्न अध्याय असून काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाचे नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्याला कोणते फायदे आणि कोणते फळ मिळत आहे, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्याला कुठलीही इच्छा असो, कुठलाही काम असो, गुरुचरित्राचा हा अध्याय रोज वाचल्यास ते नक्कीच पूर्ण होईल. आजकाल प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या अडचणीत अडकलेला आहे. वास्तुदोष असेल, घरातील कटकटी असतील, अशांतता, घरातील तसेच घराबाहेरील समस्यांमुळे सगळेच त्रस्त आहेत. या अडचणीमुळे आपली मानसिक आणि शारीरिक अशांतता भंग होत चालली आहे. या सगळ्याच प्रकारच्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी सगळे आपल्या आपल्या परीने प्रयत्न करत असतात. यातील अनेक जण अथक परिश्रम करण्याबरोबरच आध्यात्मिक आणि धार्मिक गोष्टींचा आधार घेतात. सुदैवाने आपल्या हिंदू पुराणात असे अनेक ग्रंथ आहेत ज्यामुळे आजही सगळेच संकटे दूर होतात आणि अडचणीतून मार्ग निघतो. शिवाय मनाला शांती मिळते. गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्याला आपल्या गुरूंवरती विश्वसनीय भाव ठेवून संकटांना सामोरे जाण्याची हिंमत गुरुकृपेने प्राप्त होऊ शकते आणि त्या संकटातून सहज तारून नेऊन गुरु आपल्याला यशाच्या, सुखाच्या उंच शिखरावर घेऊन जातात. म्हणून सिद्धधारकांनी आपल्या नामधारक शिष्यास गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाला नित्यपठणाने सर्व काही प्राप्त करून घेता येते हे सुचवलेले आहे.
गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्याला कोणतीही अडचण येत नाही. गुरुचरित्र अठरावा अध्याय हा पवित्र आणि महत्त्वाचा अध्याय आहे. हा अध्याय आपल्याला गुरुच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा कशा पूर्ण करू शकतो हे शिकवते. या अध्यायात आपल्याला अनेक प्रकारच्या कथा सापडतात, ज्यात गुरुच्या भक्तांच्या सर्व इच्छा त्यांच्या कृपेने पूर्ण झालेल्या आहेत. या अध्यायाचे नित्य वाचन करावे आणि गुरूंचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करावी. या अध्यायातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण गुरूंच्या चरणी शरण जावे. जेव्हा आपण गुरूंच्या चरणाशी शरण जातो तेव्हा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हा अध्याय गरीब ब्राह्मणांचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दारिद्र्य ब्राह्मणांचे उद्धार या नावाने देखील ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी एका दारिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन केले आहे. संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते, आर्थिक परिस्थिती सुधारते, व्यापारामध्ये वृद्धी होते. या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्याला धनसंपत्तीमध्ये वाढ होते. जर का आपल्याला कर्ज असेल, कर्जमुक्ती हवी असेल तर आपल्याला नित्यसेवेत आपण रोज अठराव्या अध्यायाचे पठण करावे. यामुळे आपल्या व्यवसायात वृद्धी होते, व्यवसायाची वाढ होते. आपल्याला जर का आर्थिक संकट येत असेल तर आर्थिक संकट आपले दूर होते. आपण जर का खूप आर्थिक संकटात अडकलो असेल तर आपण आवर्जून आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये या अठराव्या अध्यायाचे पठण करावे. दिवसभरात तुम्ही केव्हाही या अध्यायाचे पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला या अध्यायाचे पठण करायचे नाही. तुम्ही तुमच्या आर्थिक संकट दूर करण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, व्यवसायात नोकरीत वृद्धी होण्यासाठी आवर्जून या अध्यायाचे पठण करावे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.